तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं राजवैद्य आयुर्वेदमध्ये स्वागत. तर आज मी तुम्हाला एक अशी माहिती घेऊन आलेलो आहे की सांधेदुखीवर, म्हणजे आपल्या सांध्यांचे दुखणे, गुडघेदुखीवर, म्हणजे वातावर, पोटविकार म्हणजे उदररोग, श्वासरोग आणि रक्तवाढीसाठी, पोटाचे विकार, कृमी नष्ट करण्यासाठी, पोटातील जंत मारण्यासाठी अतिशय सोपा आणि आयुर्वेदिक उपाय मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की जी पावडर आहे, जे चूर्ण आहे, ते एका वनस्पतीचं चूर्ण आहे. तसेही आपल्यासाठी ग्रीन लिप्सचा वापर आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. जर आपण सर्रास ग्रीन लिप्सचा वापर आपल्या आहारामध्ये केला तर आपल्या सर्व जॉईंट पेनचे दुखणे निश्चित जात असते. कारण का ग्रीन लिप्समुळे आपल्या रक्ताची शुद्ध शुद्धता होते आणि नैसर्गिक कॅल्शियम पुरवले जाते. जसे आपल्या गुडघ्यामध्ये दुखणे असते, गुडघ्याच्या आतमध्ये मायक्रोस्कोपीनं जर बघितलं तर छोट्या छोट्या जखमा आपल्याला आढळतात. त्या जखमा भरून काढण्यासाठी आपण ग्रीन लिप्सचा वापर करायला हवा. जशी आपण वरून जखम भरण्यासाठी वरून आपण एखादी पावडर भरतो, तसेच आतूनही जखम भरण्यासाठी आपल्याला ग्रीन लिप्सची पावडर किंवा चोथा आपण वाटून त्या ठिकाणी लेप लावून वरील जखमेचं शोधन लवकर होत असते. तर मी अशा प्रकारची पावडर बनवून ह्या पुडीमध्ये भरून लोकांना देत असतो. गुडघेदुखीवर, पोटाचे विकार, कृमीनाशक, रक्तवाढीसाठी आणि इतर अनेक रोगांसाठी ही वनस्पती कामा येते. ही वनस्पती फार पूर्वीपासून आ आयुर्वेदामध्ये उपयोगात आणलेली आहे, खास करून खेडेगावामध्ये. खेड्यातील लोकांनी ही वनस्पतीचा वारसा अपार जपलेला आहे. ह्या वनस्पतीचं नाव आहे काळी टाकळ. हे काळी टाकळे पानांचं चूर्ण आहे. अशा प्रकारच्या पुड्या भरून मी लोकांना देतो. मी स्वतःही याचा यूज करतो आणि ही पानं मी तोडून पूर्णतः सावलीमध्ये सुकवून याचं चूर्ण बनवलेलं आहे. म्हणून याला सुंदर असा हिरवागार रंग प्राप्त झालेला आहे. उन्हामध्ये वाळवल्यानंतर याचा रंग पूर्णतः डाऊन होतो. म्हणून कधीही सावलीमध्ये वाळवायचं आणि म्हणजे वाळवून त्याचे चूर्ण करायचं, म्हणजे याची प्रॉपर्टी पण नष्ट होत नाही आणि कलर पण डाऊन होत नाही. तर ही चूर्ण आपण कशा कशासाठी सेवन करू शकता ह्या काळे टाकळीचे? तर आपल्या गुडघेदुखीसाठी याचं चूर्ण आपण काळे टाकळीचं चूर्ण सेवन करू शकता. हा छोटासा चमचा दिलेला आहे, तर छोटा चमच्यामध्ये दोन ते तीन ग्रॅम चूर्ण बसतं. फक्त आपल्याला दोन ते तीन ग्रॅम चूर्ण रोज कोमट पाण्याबरोबर सेवन करायचं आहे आणि त्यामुळे आपले गुडघेदुखीचे, वातविकाराचे सर्व दोष निघून जातात आणि रक्तामध्ये शुद्धता येते, रक्ताची वाढ होते, रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढून आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल हे नष्ट होते, कमी होते. हृदयातील रक्तवाहिन्यांची ज्या ब्लॉकेजेस आहेत ते ब्लॉकेजेस नष्ट होऊन मोकळे होतात आणि पूर्ण हृदयाला ताकद मिळते. हृदयविकार विकारापासून आपल्याला सुटका मिळते. असे हे काळी टाकळीचे चूर्ण वेट लॉससाठी, वजन नियंत्रणात आणण्यासाठी, म्हणजे मेदरोग झाडण्यासाठी, मेद झाडण्यासाठी, म्हणजे लठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा काळ्या टाकळीचा या चूर्णाचा उपयोग केला जातो.
याच काळ्या टाकळीचा उपयोग तुम्हाला पारंपरिक रीतीने मला ऐकायला आलेला असेल. पाताल यंत्राद्वारे याच्या पंचांगाचा सोरस काढला जातो आणि तो सोरस आपल्या सेवनामध्ये घेतल्यास सर्व प्रकारचे वातरोग नष्ट होतात, अशी काहींची पारंपरिक पद्धतीने धारणा आहे खेड्यातील लोकांची. तर त्या पद्धतीने आपण काळी टाकळीचा जर कुठल्याही पार्टचं आपण सेवन केलं तर आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. ही वनस्पती विषनाशक आहे. सर्पदंशावर याच्या मुळाचा काढा दिला जातो. तसेच पशु देखभाल चिकित्सेमध्ये जर जनावरांनी जर केस खाल्ला, प्लास्टिक खाल्ले गाय म्हशीने, तर याची पानं खाऊ घातल्यास त्या गाईच्या पोटातील किंवा म्हशीच्या पोटातील शेण शेणावाटे केस आणि प्लास्टिक बाहेर येतात. तर हे वनस्पती आपल्या शरीरामधील विषाचा नाश करते, आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय करण्याचे काम करते. सर्व विष आपल्या शरीरातून निघून जाते, पोटातील कृमी मरून जातात. आणि खास करून ही वनस्पती मी वातविकारावर आणि डायबिटीसवर रक्त वाढण्यासाठी वापरतो आणि गुडघेदुखीवर वापरतो. सर्व प्रकारचे वातरोग, पोटातील कृमी, उदररोग, गॅस, ॲसिडिटी नष्ट होते आणि श्वास विकारामध्ये हिचा जबरदस्त उपयोग होतो. आपण जर हिचं सेवन केलं तर आपल्याला दम्याचा त्रास कमी होतो, वात पित्त कफाचा नाश होतो, कफ जळून जातो आणि पित्तही जळून जाते आणि पोट व्यवस्थित साफ राहते. ही वनस्पती कृमिनाशक, विषनाशक आणि सौम्य रेचक आहे. म्हणजे याचं सेवन केलं तर आपलं पोट व्यवस्थित साफ होतं, मूळव्याधापासून सुटका होते, मूळव्याधाचा पण मूळव्याधाला पण याचा फायदा होतो, श्वासविकारात दम्याला पण फायदा होतो आणि आपल्या रक्तामध्ये वाढ होण्यामध्ये याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही वनस्पती बजावते. तसेही कोणत्याही वनस्पतीची हिरवी पानं आपले रक्त वाढ करताना रक्त शुद्ध करतात आणि गुडघेदुखीपासून आराम देतात. परंतु ही काळी टाकळ त्यांच्यापेक्षा दहा पटीनं काम करते, म्हणून ही काळी टाकळचं चूर्ण मी बनवलेलं आहे. कुणाला हवं असल्यास तुम्ही माझ्याकडं मागवू शकता. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये मागवू शकता. तसेच डायबिटीसवर म्हणजे शुगर नाशक ही वनस्पती आहे, शुगरचा नाश करणारी वनस्पती आहे. हिचं चूर्ण जर ह्या पानाचं चूर्ण खाल्लं तर रोज एवढा चमचा तुम्ही जर सेवन केला तर नक्कीच शुगर हळूहळू नॉर्मलमध्ये येते आणि डायबिटीस म्हणजेच मधुमेह काही दिवसामध्ये पूर्ण बरा होतो. पूर्ण बरा होण्यामध्ये ही वनस्पती महत्त्वाची भूमिका बजावते. डायबिटीसवर सर्रास याचा वापर पूर्वीपार लोक करत आलेले आहेत आणि वातविकारावर सुद्धा. आणि याच्यामध्ये आपले वेट लॉस पण साहजिकच हो, मेदरोग झडत असतो, अतिरिक्त वसा ही झडली जाते, जळली जाते आणि अंगी याच्यामध्ये नैसर्गिक स्टेरॉइडचं प्रमाण असल्यामुळं अंगी ताकद येते, बळ येते. याच्यामध्ये उत्तेजना खूप असते. ही वनस्पती सेवन केल्याने आपल्या शरीरामध्ये उत्तेजना प्राप्त होते, म्हणजे सेक्शुअल इरॅक्शन पण प्राप्त होते.
आणि ताकद पण आपल्या शरीराला स्टॅमिना वाढतो. व्यायामपटूंना जर स्टॅमिना वाढायचा असेल तर वातरोग जर झस म्हाताऱ्या लोकांना घालवायचा असेल तर ही वनस्पती खाल्ल्याने आपल्या शरीरात स्टॅमिना येतो, कामाची स्टॅमिना वाढतो, व्यायामाचा स्टॅमिना वाढतो आणि शरीरातील सर्व रोग जाऊन शरीरातील प्रतिकारशक्ती वाढते. आणि कॅन्सरनाशक ही वनस्पती आहे, अँटीडायबेटिक आहे, अँटीऑक्सिडंट आहे. म्हणजे ही वनस्पती सेवन केल्याने कॅन्सर सेल्सला हे रोखण्याचं काम करते. कॅन्सर पेशी वाढण्यापासून ही वनस्पती रोखण्याचं काम करते, म्हणजे त्या कॅन्सर पेशींना वाढून देत नाही. आणि कॅन्सरमध्ये पण हिचा वापर केला जातो. कॅन्सर झाला असला तरी ह्या वनस्पतीचा वापर केल्यास कॅन्सरमध्ये अनेक वनस्पतींच्या सहयोगाबरोबर ही वनस्पती दिल्यास कॅन्सरमध्ये आराम मिळतो. तसेच ही वनस्पती सूजनाशक म्हणजे सूज कमी करणारी वनस्पती आहे. तर चला मित्रांनो, अशाच हर्बल वनस्पतींचा आपण उपयोग करूया आपल्या आहारामध्ये आणि सर्व रोगांचा नाश करूया. अशीच ही काळी टाकळं कुणाला हवी असल्यास आमच्याकडं कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं सर अशाच प्रकारच्या आयुर्वेदिक माहितीसाठी, वनस्पतींच्या ओळखीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबा. असे चूर्ण तुम्हाला नेहमी मिळत राहील, अशी माहिती तुम्हाला नेहमी मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे कमेंट करायला नक्की विसरू नका, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.